कागल तालुक्यातील लिंगनूर कापशीचे माजी सरपंच मयुर उर्फ राहुल आवळेकर यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना हाताशी धरून शासनाची 5 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. ही रक्कम त्यांच्याकडून व्याजासह वसूल करावी तसंच त्यांना मदत करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई व्हावी अशी मागणी शिवसेना तालुका उपप्रमुख आणि माजी सरपंच प्रमोद कुराडे यांनी आज पत्रकार परिषदेत केली आहे. या प्रकरणाचा आपण शेवटपर्यंत पाठपुरावा करणार असल्याचा इशाराही कुराडे यांनी दिला. कागल तालुक्यातील लिंगनूर कापशीचे माजी सरपंच आणि नामदार अजित पवार राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मयुर उर्फ राहुल आवळेकर यांच्या कारनाम्याचा पाढा कुराडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदेत वाचला. सन 2016-17 मध्ये आवळेकर यांनी जुन्या विहिरीची नव्यानं नोंद करून 5 लाख रुपये अनुदानापोटी उचलले आहेत. त्यामध्ये त्यांना ग्रामपंचायत कर्मचारी धनाजी जाधव यांनी सहकार्य केलंय. त्याचबरोबर प्रियांका आवळेकर यांनी खोटी कागदपत्र रंगवून रोजगार हमी योजनेचं अनुदान हडप केलंय. यासाठी त्यांनी बोगस बांधकाम मजुरांचं रेकॉर्ड तयार केलंय असंही प्रमोद कुराडे यांनी सांगितलं. आवळेकर कुटुंबियांच्या भ्रष्टाचार गैरव्यवहाराची तड लावल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही असंही त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला विलास भोसले, अशोक मटके, तुषार किल्लेदार, अजित घाटगे, दादासाहेब पाटील उपस्थित होते.